जो विदर्भ में जिनका जन्म हुआ, अमरावती जिले में, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज अपने भजन में सभी धर्मों के, सभी जातियों के लोगों से विनती करते हैं कि ये जो मंदिर है, ये मानवता का मंदिर है. इस मंदिर में किसी धर्म का, किसी जाति का भेद नहीं. गणरायाची स्थापना कशा करता? गणपतीची, दुर्गा देवीची स्थापना कशा करता? क्यों बिठाते हैं हम इनको 10 दिन? निदान त्या 10 दिवसाच्या निमित्तानं आपल्यामधला क्रोध निघून जावा, आपल्यामधला अहंकार निघून जावा. हमारे अंदर जो एक दूसरे के नफरत जो हमारे अंदर बैठी हुई है, वो निकल जाए. सबके लिए खुला है मंदिर ये हमारा.
मतभेद को भुला है मंदिर ये हमारा, सबके लिए खुला है मंदिर ये हमारा.
आओ कोई भी
पंथी,
आओ कोई भी धर्मी,
अरे आओ कोई भी पंथी, आओ कोई भी धर्मी,
देशी विदेशियों को,
देशी विदेशियों को, मंदिर ये हमारा, सबके लिए खुला है मंदिर ये हमारा, मतभेद को भुला है मंदिर ये हमारा.
भाऊ, आम्ही पाहतो या देशात, ज्या देशात आपण राहतो त्या देशाचं नाव भारत आहे. भारत ये ऐसा देश है जिस देश में सभी धर्म के, सभी पंथ के लोग यहाँ पे रहते हैं. लेकिन दिक्कत ये हो गई कि हमने धर्म को तो बांट लिया, लेकिन धर्मों के साथ साथ इंसान भी हम बांटते चले गए. हमने कलर भी बांट लिए. परसों संत कबीर महाराज की जयंती हुई. कबीर महाराज लिखते हैं, भगवा ओढ़े हिंदू बने, हरा पहने मुसलमान. भगवा ओढ़े हिंदू बने, हरा पहने मुसलमान, कौन सा रंग पहनू मैं कि बन सकू इंसान. आमच्यामधली मानवतावाद हरवला. आम्ही वाटल्या गेलो धर्माधर्मात. हरा नजर आए तो मुसलमान दिखता है, भगवा नजर आए तो हिंदू दिखता है. लेकिन ये गणराया का ऐसा दरबार है, हा गणरायाचा असा दरबार आहे भाऊ, या मंडळाचे अध्यक्ष आदरणीय आमचे मंटू दादा शहा, उपाध्यक्ष शुभमजी केचे, रोहित भाऊ केचे. लोग बोलते इस्लाम खतरे में है और हिंदू धोखे में है. त्याले म्हणा, गोरेवाड़ा के दरबार में आके देख. हमारे मंडळ में एक आसिफ शेख है. टाळ्या वाजवा आसिफ शेख भाऊसाठी. आज यांच्या निमित्तानं हा कार्यक्रम इथं ठेवण्यात आला, बहुजन विचार मंच, आदरणीय नरेंद्रजी जिचकार, और जिनकी ओर से मेरे साथ पूरे टाइम बात करते रहे, उनका नाम है सलीम शेख. कोण सांगितलं हिंदू, कोणी सांगितलं मुसलमान? 2 मिनिटात तुम्हाला एक उदाहरण देतो मी. सब बच्चे मेरे सामने बैठे. बेटा, तुम्ही लहान लहान लेकरं, तुम्ही समोर बसले, मी तुम्हाला सर्वांचे धन्यवाद देतो. और मैं तुमसे सवाल पूछूंगा, उस सवाल के तुमने जवाब देना. अपना प्रोग्राम ये पूरा बच्चों के लिए है, तरुणों के लिए है, तरुणांसाठी आहे, लहान लेकरांसाठी आहे. जो 60 के ऊपर चले गए, उन्होंने प्रोग्राम सुनना ही नहीं और सुन भी लिया तो कुछ सुधारने की कोशिश करना भी नहीं. कारण 60 वर्षाच्या वरचे काही लोक दारू पिणारे म्हणते, आता आपण मांसही खात नाही आणि दारूही पित नाही. मी म्हणतो, पूर्ण जिवंत भर नालायक धंदे केले आणि 60 वर्षाच्या वर जर तुम्ही सोडत असाल तर काही फायदा आहे काय? जे तरुण पोरं व्यसनी आहेत, सारी जवानी में तूने किए पाप भारी,
अब बुढ़ापे में काहे प्रभु को पुकारी, अब बुढ़ापे में काहे प्रभु को पुकारी, सारी जवानी में तूने, सारी जवानी में तूने किए पाप भारी, अब बुढ़ापे में काहे प्रभु को पुकारी, अब बुढ़ापे में काहे प्रभु को पुकारी.
इंसान जिया कितना, उससे कोई फर्क नहीं पड़ता, तुम समाज के लिए कितने काम में आए. जिनकी तस्वीर आपके सामने, वो गाडगे बाबा, महाराष्ट्र के संत है. 80 साल तक जिए ये. 80 वर्ष जगले गाडगे बाबा. 69 वर्ष तुकडोजी महाराज. 50 साल तक जिए छत्रपती शिवाजी महाराज. 49 तक अण्णाभाऊ साठे. 65 वर्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. 62 वर्ष ज्योतिबा फुले.
25 साल तक जिए क्रांतिकारी नायक बिरसा मुंडा, जो आदिवासी समाज के हीरो थे, और 23 साल के उम्र में हंसते हंसते खुद को फांसी लगा ली देश के लिए, फांसी पर चले गए वो भगत सिंह। इंसान जन्म से कभी बड़ा नहीं होता, इंसान कर्म से बड़ा होता है। लोक म्हणतात 120 वर्षाचा म्हातारा होऊन मेला, काय फायदा? 120 वर्षाचा होईपर्यंत जगला पण शेजाऱ्याच्याही कामी नाही आला, त्यापेक्षा दोन 60-60चे परवडले. कम जिओ मगर शेर की तरह जिओ. माणूस जगला किती याला कधीच महत्व नसते. म्हणून तुम्हाला प्रार्थना आहे, या बहुजन विचार मंचाचा आदरणीय नरेंद्र भाऊ जिचकार यांची संकल्पना फक्त एवढीच आहे की या गणरायाच्या माध्यमातून हा जातीयवाद, धर्मवाद नष्ट व्हावा आणि त्याकरता हे राष्ट्रसंताच्या विचाराचं, गाडगेबाबाच्या विचाराचं साधन आहे. म्हणून तुम्हाला प्रार्थना करेल, बेटा मैं तुमसे सवाल पूछूंगा, तुमने जवाब देना, मैं एक किताब दूंगा उसके बदले. हा भगवा कलर है, ये कौन से धर्म की निशानी है? भगवा कलर कोण्या धर्माचा है? ये हिंदू वाला, ये ना, ये ना बेटा, जो जिसने हिंदू कहा वो आ जाओ, मी पुस्तक देतो तुम्हाला.
ये बेटा,
हिंदू कोण बोललो? या ना. अरे भगवा कलर किस धर्म की निशानी है बेटा? भगवा कोणाचा आहे? या ना हिंदू वाला, ये बेटा, ये ये, अरे ये ना, ये ये समोर, वेळ नको करू, लवकर माईक द्या त्याच्याकडे. अरे द्या ना माईक. लाऊडस्पीकर साऊंड डेकोरेशन, टाळ्या वाजवा यांच्यासाठी. धन्यवाद देतो. तरुण पोर आहेत नितेश भाऊ ना, तरुण पोर आहेत, नितेश भाऊसाठी टाळ्या वाजवा एकदा. ज्यांनी टाळ्या नाही वाजवल्या ते मरतात आज रात्रभरात. बजाया करो तालिया, वो झगड़े में महत्व रहता है गाली का, प्रोग्राम में ताली का, और कुछ लोग बोलते शादी में साली का. तुझं काय नाव?
कार्तिक नितीन राऊत.
कार्तिक. कोण्या वर्गात?
आठवीत.
आठव्या वर्गात. काय व्हायचं आहे कार्तिक मोठं झाल्यावर?
13 13 वयसा.
13 म्हणजे?
13.
म्हणजे अरे मी 14 होईन मग.
14 होईन.
तुले ते, अरे तुझे बडा बन के क्या बनना है? तुला मोठं झाल्यावर काय बनायचं आहे? नोकरीवाला, उद्योजक?
नोकरीवाला.
कोणती नोकरी?
Loco pilot.
Loco pilot. मग मला सांग, तुझं काय नाव सांगितलं?
कार्तिक.
कार्तिक. तू तो गणपतीचा मोठा भाऊ आहे रे कार्तिक, बडा भाई आहे तू गणराया का. कार्तिक मले सांग, भगवा कोणाचा?
हिंदू.
हिंदूचा. पुस्तक घे बेटा, माईक ठेव आणि बसून जाय. टाळ्या वाजवा याच्यासाठी. हा हिरवा कलर आहे, हिरवा कोणाचा रे?
हिरवा कोणाचा? अबे हिरवा कोण्या धर्माचा कलर आहे? ये मुसलमान वाला ये. अबे ये ना, बरोबर आहे. तू नाही रे. चालती आहे तर सगळ्या योजना एकटाच खाता काय? दूसरों को भी मिलने दे. सेतु में तेरा आदमी बैठा है तो पूरे लाड़की बहन के फॉर्म तू ही भरेगा क्या? 28 फॉर्म भरले एका बाईच्या नावानं. बेटा हिरवा कोणाचा? ये मुसलमान वाला ये. अबे ये ना तूच. अरे ओय कंदिले ये ना. अबे ये ना. अबे ये ना पेंडा ये ना. अबे तू ये ना. काय राजा तुम्ही भीता कायले? पुस्तक माईक द्या त्याच्याजवळ. खूब पढ़ो बच्चों को विद्या दान है,
कल का भारत
आज की संतान है.
कल का भारत आज की संतान है.
हे लेकरं महत्वाचे आहेत. कीर्तन आज 80 वर्षाच्या म्हाताऱ्याला सांगून फायदा नाही. 80 वर्षाच्या म्हाताऱ्या माणसाची बॅटरी चार्जिंग होणार झाली गलतीनं तर शेल्फ उचलणार नाही. कारण 80 वर्षाच्या वयात काही म्हातारे दुसरं लग्न करायला भेट नाही. तेले म्हणावं आजोबा या वयात, आजोबा म्हणतात करत नव्हतो, स्वयंपाक पाण्यासाठी केली. बरोबर, मग स्वयंपाकासाठी केली तर स्वयंपाकापुरतीच ठेवाव. राहिला स्वयंपाक जागेवर. तुझं काय नाव? अर्पित. तू कोण्या वर्गात? पाचव्या वर्गात. हिरवा कोणाचा? माईकमध्ये.
मुसलमानाचा.
मुसलमानाचा. पुस्तक माईक ठेवून द्या, बसून जा. बेटा हा निळा कलर आहे. निळा कोणाचा? बुद्धिस्टवाला इकडे ये. या ना, ये ना. अरे या ना.
बरोबर आहे.
ये बेटा ये ये. त्याच्याकडे माईक द्या. काय नाव?
दिव्यांश.
दिव्यांश. कोण्या वर्गात?
10वी.
10वी. वो ते पहिला आठवीतला, हे पाचवीतलं. आप 10वी में.
हाँ, 10वीं में.
नीला कलर किस धर्म का है?
बुद्धिस्ट.
बुद्धिस्ट. पुस्तक माईक. स्वागत आहे आपलं, बसून जा. आता सगळेजण एका स्वरात उत्तर द्या बेटा, किंवा सगळे माणसं आवाज द्या, सगळ्या स्त्रिया, सगळे जे आहेत उपस्थित ते सगळे न सांगा. भगवा कोणाचा? बोला ना, भगवा कोणाचा? हिंदू. हिरवा कोणाचा? निळा कोणाचा? यांनी विकत घेतले का हे कलर? जसं नगरपालिकेचं, महानगरपालिकेचं घर टॅक्स भरतो आपण, पाणी टॅक्स भरतो, असं आजपर्यंत कोण्या हिंदूनं भगव्याचं टॅक्स भरलं काय? आणि मुस्लिमानं हिरव्याचं आणि बुद्धानं निळ्याचं.
कलरही आपण वाटून घेतले धर्माधर्मात, एक दहावीतला, एक पाचवीतला, एक आठवीतला आहे. जिसको ये समझ में नहीं आया पूरी तरह से कि बड़ा बन के बनना क्या है, उसको धर्म के कलर की जानकारी है. उसको ये मत बताओ कि ये भगवा हिंदू का है और हरा मुसलमान का. उसको बताओ ना हिंदू बनेगा ना मुसलमान बनेगा, इंसान की औलाद है इंसान बनेगा, ना हिंदू बनेगा
ना ना मुसलमान बनेगा, इंसान की औलाद है इंसान बनेगा, इंसान की औलाद है इंसान बनेगा, इंसान की औलाद है इंसान बनेगा.
म्हणून तुम्हाला प्रार्थना आहे, ज्या महाराष्ट्रात आपण राहतो, छत्रपती शिवाजी महाराज, त्या शिवाजी महाराजांसमोर सगळ्या धर्माचे मावळे होते, सर्व जातीचे मावळे होते.
हॅलो.
मुस्लिम समाजाची सून माझ्या राजाच्या समोर खजिन्यासहित उभी केली होती. तर शिवाजी महाराज म्हणतात, तुम्ही आमच्या आईसारखे आहात. आम्हाला वारंवार सांगितल्या जाते, इस्लाम खतरे में है और हिंदू धोखे में है. अबे अगर इस्लाम खतरे में होता, हिंदू धोखे में होता, तो गणराया तो तुम्हारे हिसाब से हिंदू होंगे. फिर उसमें आसिफ शेख क्या क्या काम था? ये हमने कभी पढ़ा ही नहीं. ये हमारा भारत है, हा आपला भारत आहे. पण आपलं दुर्दैव आहे की या 10 वर्षाच्या पासून शाळेत शिकवणारं साने गुरुजींचं गीत आता शिकवल्या जात नाही. खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे, खरा तो एकची धर्म
जगाला प्रेम अर्पावे, खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे, जगाला प्रेम अर्पावे.
भाऊ, आमच्या सोबत सलीम भाऊ तर होतेच, अजून एक मित्र आले, तरुण दादा. मी धन्यवाद देतो त्यांचेही. आपल्या मंडळाची पूर्ण जबाबदारी ज्यांनी सांभाळली ते आमचे अध्यक्ष उपाध्यक्ष तर आहेतच, सोबत राहुल दादा बुर्डे, रवीजी लाडके. हे लाडके कोण आहे? लाडके तुम्ही लाडकी बहीणचे भाऊ आहे काय? धन्यवाद. इकडे या, किताब लेके जाओ. एक सुंदर सूत्रसंचालन केलं तुम्ही लाडकेजी. अर्णव मोठं विशेष आहे लाडके. मी धन्यवाद देतो आपल्या रविदादाचे सुद्धा. टाळ्या वाजवा. धन्यवाद. आणि तुम्हाला प्रार्थना आहे भाऊ, या गणरायाच्या निमित्तानं मी तुम्हा सर्वांना विनंती करतो, एक मोठं दुःख वाटते. गणरायाची स्थापना कशा करता की आम्ही आमचं दुःख विसरून जावं. तू सुख करता, तू दुःख हरता, तूच करता आणि करविता, मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया, मोरया मोरया
मंगलमूर्ती मोरया. तू सुख करता, तू दुःख हरता, तूच करता आणि करविता. मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया, मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया.
देवा सरू दे माझे मी पण तुझ्या. हे देव कशा करता? या गणरायाची स्थापना कशा करता? आम्हाला दगडू शेठ हलवाई माहीत नाही ना आम्हाला लालबागचा राजाही माहीत नाही. आमच्यासाठी आमचा गोरेगावचा राजाच लय मोठा आहे. गोरेवाडा ज्याच्याजवळ भेद नाही ना, कोण्या जातीचा आहे, कोण्या धर्माचा आहे, मराठी आहे की हिंदी साइडर आहे, यूपी वाला आहे की अजून कुठला आहे. इसके दोनों पैर आपके लिए है, दोनों पैर. नहीं तो आप मुंबई में जाएंगे, पूना में जाएंगे तो उसका एक पैर, उन गणराया का एक पैर अमीरों के लिए है और दूसरा पैर गरीबों के लिए. हा भेद आहे ना. श्रीमंत 10 मिनिटं 15 मिनिटं डोळे भरून त्या गणरायाचं दर्शन घेऊ शकतो. जो तासन तास लाईनमध्ये लागला त्याचा स्पर्शही होत नाही तर त्याला लोटून दिल्या जाते. हा वाद पूर्वीपासून चालत आला या देशात. पूर्वीपासून या देशात वाद चालत आला. तो वाद होता गरिबी आणि श्रीमंतीचा. आज भी जब अंबानी की लड़की की शादी होती है तो 15 दिन टीवी पे उसी को दिखाया जाता है. एक के घर में कुत्ते का बिस्किट का पुड़ा 2000 का है. एकाच्या घरात कुत्र्याच्या बिस्किटचा पुडा 2000चा आहे आणि एकाचा महिन्याचा किराणा 2000चा आहे. हा वाद आहे या देशात. हा सर्वात मोठा वाद आहे, गरिबी आणि श्रीमंती. एकाच्या महालात फुलताती बागा,
एकाच्या महालात फुलताती बागा,
दुसऱ्यास धड नाही राहण्यास जागा,
दुसऱ्यास धड नाही राहण्यास जागा,
अन्नासाठी फिरतो
नागवा. आ, आ, राम जयंती.
जयंतीचा मंत्र घ्या हो नवा, राम जयंतीचा मंत्र घ्या हो.
म्हणून तुम्हाला प्रार्थना राहील भाऊ, या 10 दिवसाच्या गणरायाच्या निमित्तानं शपथ घ्या. मोठं दुर्दैव आहे, मला आनंद वाटला आरतीसाठी बहुसंख्य लोक होते, नाही तर गणपतीच्या आरतीले 5 लोकांच्या वर कोणी येत. 50 गल्ल्या, 22 मंडळ, 62 अध्यक्ष आणि आरतीसाठी 5 जण.